इथे जमलेल्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि इथे असलेले सगळे माझे साथी, आज एक वेळ अशी होती की आम्ही सगळी मंडळी, आज जी मी इकडे दिसते, माझं वय आहे 72, आम्ही असेच रस्त्यावर उतरायचो. पण कशासाठी? आम्हाला धान्य पाहिजे, आमचं रेशन आलं पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला तेल मिळालं नाही, आम्हाला दिवाळीला डालडा आला नाही, आणि हे सगळे प्रश्न हे रस्त्यावर उतरून आम्ही सोडवले. आमच्या रस्त्यांचा प्रश्न असला आम्ही रस्त्यावर उतरून सोडवला. पण आज एवढं दुर्दैव आहे आपलं की या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या आहेत. ह्याच्यासाठी आपला जो मध्यम वर्ग आहे हा ह्याच्यासाठी मोठमोठ्या डिमार्ट सारख्या ठिकाणी जाऊन आपलं सामान आणतोय. मग आज आपले प्रश्न कोणते झाले? आज ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत, पण ज्याच्यासाठी आपण हे करतो, जी व्यक्ती म्हणून आपण जगतो, त्या व्यक्तीचं काही राहिलंय का? माणूस म्हणून जगण्यासाठी मला काही राहिलंय का? आणि माणूस म्हणून मला जगायचं असेल, स्त्री आणि पुरुष जाऊ दे, मी माणूस म्हणून म्हणते, एक व्यक्ती म्हणून म्हणते, तर मला जगायचं असेल तर मला रस्त्यावर येण्याची पाळी आज आलेली आहे. एक स्त्री म्हणून मला माझ्या शरीराची लाज वाटायला लागली आता. आणि मला असं वाटतं ज्या खऱ्या संवेदनाशील महिला असतील आणि आहेत, ज्या मुली असतील, ज्या संवेदनाशील असतील, त्यांना खरोखर कुठेतरी असं वाटेल हेच माझं शरीर आहे का, आणि कुटुंबामध्ये मी खरंच अशा पद्धतीने जगू शकेन का? तेव्हा इथे जमलेल्या लोकांपुरताच नाही तर माझा एकूणच समाजाला प्रश्न आहे की तुम्ही स्त्रीकडे काय म्हणून बघतात? स्त्रीचं शरीर हे काय तुमच्यासाठी ह्याच्यासाठी भोग्य वस्तू आहे का? तुमच्या घरातली तुमची आई, तुमची बहीण आणि कुटुंब व्यवस्था ही जर तुम्हाला व्यवस्थित ठेवायची असेल तर त्या स्त्रीचं तुम्हाला लाज रक्षण करायला नको का? मग ते अधिकारी असोत, पोलीस असोत, आमचे महामंत्री असोत, कोणी असू दे, त्यांच्या घरात स्त्रिया आहेत की नाही? आणि आम्ही तुम्हाला सांगायचं हे कायदे आणा आणि हे असं करा, हे कायद्यासाठी काही बोलायची भाषा नाही आहे, ह्यांना स्वतःला समजलं पाहिजे. एक वेळ अशी होती की खरोखरच आम्ही येत होतो रस्त्यावर, पण आता बाईच्या लाजेसाठी रस्त्यावर यायचंय आणि पुरुषाला सांगायचंय की आमची लाज राखा. कशासाठी? प्रत्येक पुरुष आपल्या घरामध्ये आपली बाई बघत असतो, त्याला कळत नाही का किती त्रास होतो. आपल्या नातवंड असतील, आपल्या नाती असतील, मग त्यांना हा विचार नाहीये का? आणि हे असं करण्यासाठी आम्ही नाही आहोत. आज जे इथे महिला जमल्या आहेत हे आम्ही व्हॉट्सअपवर टाकून टाकून येतो. माझं असं म्हणणं आहे, जेव्हा जीवनावश्यक प्रश्न होते तेव्हा नुसतं सांगितलं तर लोक बाहेर पडत होती. वसईच्या पर्यावरणाचा प्रश्न होता, लोक बाहेर पडत होती. आणि आज जेव्हा खरोखर स्त्री लाजेचा प्रश्न आहे तेव्हा स्त्रियांना का वाटत नाही आपण बाहेर पडलं पाहिजे? काय असं वाटतं की कोणीतरी आम्हाला बोलवावं आणि आम्ही यावं?
वास्तविक सामान्यातल्या सामान्य स्त्रीने बाहेर पडायला हवं आणि असं म्हणायला हवं आमची लाज राखा म्हणून. आणि कोणाला प्रश्न करायचा या प्रशासनाला? त्यांच्यात काय नाही आहेत का? त्यांच्या घरात बायका नाही आहेत? मग ह्या पद्धतीने त्यांचं असलं पाहिजे. आता काल महाराष्ट्र बंद केला म्हणून स्वीकारलं आणि संध्याकाळी 5 वाजता सांगतात आता हे नाहीये म्हणून मागे घ्या. हा कायदा कधी आला? ही न्यायालय कधी त्या सांगायला लागलं आणि कधी तुम्हाला नोटिसा दिल्या आणि आम्ही संप पुकारले? संप हे आगंतुकच पुकारले जातात, बंद हे व्यवस्थेनुसारच पुकारले जातात आणि त्याच्यानंतर त्यांना कळवलं जातं आणि एखादी नोटीस पाठवली जाते. असं नाहीये तुम्हाला अगोदर नोटीस पाठवणार आणि मी बंद करणार. कुठलाही प्रश्न रस्त्यावर आल्यानंतर लोक जर एकजुटीने उभी राहिली तर तो कायमचा प्रश्न असतो आणि तो औपचारिक आलेला असतो, तो करायचा असतो. त्याच्यासाठी कोणाची तुम्हाला सवलत लागत नाही. आणि काल आम्हाला न्यायालय सांगतं की हा अनधिकार आहे म्हणून. कोण सांगणार तुम्हाला? आणि आम्ही आहोत, आज 70-72 वर्ष आम्ही हा लढा देतो आहोत. कुठलाही हा उपचार आणि लोकांनी पण ते मान्य केलं. का मान्य केलं? का हा इलेक्शन स्टंट नाहीये. आज आम्ही जो इथे बाहेर पडलो त्या त्या दोन मुली डॉक्टर आणि या वसई तालुक्यासारख्या किंवा नालासोपाऱ्यासारख्या ठिकाणी आमच्या गावामध्ये होणाऱ्या बायकांचे अत्याचार हे कुठेतरी रस्त्यावर यावे, लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही बाहेर पडलो. ह्याचा अर्थ असा नाहीये की तुमची आम्ही वाट बघायची की तुम्ही आम्हाला परवानगी देणार तेव्हा आम्ही करणार. आणि हे चुकीचंच झालेलं आहे. माझ्यासारखी सामान्य बाई म्हणेल की महाराष्ट्र बंद एकाएकी बंद होतो म्हणून आम्ही केलं तर करणार आहोत. बायकांच्या न्यायासाठी येणार नाही रस्त्यावर. उद्या पुरुषांसाठी पण येऊ, होऊ द्या एखाद्या चांगल्या पुरुषावर अन्याय वेगळ्या पद्धतीचा, आम्ही होऊ त्याच्यासाठी. तेव्हा ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हा आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की रस्त्यावर आल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीये, हे लक्षात ठेवा. आणि केवळ इलेक्शन राजकीय पक्षच बंद पुकारतात असं नाही, आणि ह्याच्यापूर्वी विरोधी पक्ष करत होते हे काय ना माहिती नाही. विरोधी पक्षच रस्त्यावर उतरायचे आणि बंद करत होते. निरनिराळ्या कामगारांच्या चळवळी बाहेर पडत होते आणि बंद करत होते. स्त्रियांच्या चळवळी बाहेर येत होते आणि करत होते. महागाई विरोधी आंदोलन कोणी केलं? आम्हीच केलं होतं. मग तेव्हा काय तुमचे आम्ही तुम्हाला विचारायला आलो होतो आम्ही करू का नको? आणि आज आम्हाला जर महिलांच्यासाठी येणार असू, आमच्या मुलींसाठी आम्ही रस्त्यावर येणार असू, तर काय तुम्हाला विचारायला येणार आम्ही की आम्ही करायचं की नाही आणि नोटीस पाठवणार? कसा बेकायदेशीर ठरवता तुम्ही हा? आणि कोण विचारणार आहे ना? आता शरद पवार सारख्या खरोखरच आहे, आदरणीयच आहे ती व्यक्ती, ह्याच्याबद्दल आम्हाला म्हणायचं नाहीये, पण त्यांनीच जर असं म्हटलं की आपल्या न्यायालयाचा आदर पाळूया आणि संविधान आता बरोबर आहे, आता संविधान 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 गाजवलंय, तर ते एक निमित्त करतात आणि त्याच्यावर विरोधकांना दाबायला बघतात. तुम्हाला संविधानासारखं वागायचंय ना, तर हे संविधानामध्ये आहे, तुम्ही पाळा. म्हणजे काय, ही पण एक धमकीच झाली.
तेव्हा या पद्धतीनं जे काही चालतं त्याच्या विरोधामध्ये उभं राहण्याची गरज आहे. आणि एकूणच स्त्री व्यवस्थेवर जर तुम्हाला बोलायचं असेल तर केवळ स्त्रीचा दागिना, कपडा लत्ता ह्याच्यावर स्त्रियांनी आता पडू नये. ज्या ऍडव्हर्टाइजमेंट येतात टीव्हीवर त्याच्यासाठी सुद्धा बोलायला शिका. कुठून तरी आपला विरोध जाऊ देत की ह्या ज्या ऍडव्हर्टाइजमेंट येतात नको नको त्या फालतू, या ऍडव्हर्टाइज बद्दल तुम्ही बोलायला शिका. आता आणि कशा याच्यावर कशा पैसे कमवतात, तेव्हा हा एक विचार होणं आवश्यक आहे की मी स्त्री म्हणून जगताना मला नक्की काय पाहिजे. माझं दोन वेळचं जेवण जेवढं महत्वाचं आहे तेवढं माझं जगणं, माझ्या कुटुंबाचं जगणं, आणि कुटुंब म्हणजे मी, माझा नवरा.